दहा ते चौदा वर्ष असं वेगवेगळे ग्रुपमध्ये चार प्रकारचे टीचिंग लर्निंग मेथड किट आहेत. तर त्यात त्यांना ऐकायचा, बोलायचा, बघायचा, हे सगळे सेन्सेस जे असतात आपले, त्यांच्यासाठी वेगवेगळे प्रकारचे टॉयज आहेत त्यांच्या बॅगेत. तर हे कमीत कमी एक वीस एक टॉयज असणार बॅगेत वेगवेगळे त्यांसाठी. आणि त्यांना बहुतेक नॉलेज गेन करायला हे सगळं दिले असतात. तर एक ओपन करायला, हां
ते शिकवणार शिक्षकांना.
आपण हां ये इकडे. मग आपण कसं बॅगेत दोन तीन आयटम.
पकड हात पकड. हा, एक
या ठिकाणी माननीय श्री विनोद निकोले साहेब, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे आमदार, तसेच पूर्ण
तर ह्यांना बेसिकली मसल्सचा पण जॉईंटचा पण इश्यू होतो आणि वरती पण हे होतं, दोन्ही आहे. हां
हो हो नाही, त्याला ते मसलचं तुम्ही म्हणता ते पाहिजे ना.
तर ते फिजिओथेरपी हे आपलं फक्त कसं असतं, ते फुल्ली डिपेंडेंट ते फुल्ली डिपेंडेंट व्हीलचेअरवरती असतं. तर त्यांना हे सीटवरती सोडलं ना, ठीक आहे, तिला काय नाही त्यांना तिला पण हां
नाही, राहू दे, काय
एकत्र घेऊ का त्यांना? असं तीन फोटो हा ते आहे ते.
चार पाच लोकांना हा एकच. ठीक ठीक.
हा, चल, घे, घे.
या ठिकाणी आपण साहित्य वाटप करत आहोत. माननीय श्री विनोद निकोले साहेब.
लाभार्थ्यांचं इथे चेकअप केलं. एडीआयपीचे आणि आपल्या पंचायत समितीचे दोन्हीचे डॉक्टर इथे उपस्थित होते. या डॉक्टरांनी सर्व दिव्यांगांचं चेकअप केलं.
उपस्थित आपले डहाणू विधानसभेचे आमदार तसेच पंचायत समितीचे सभापती मॅडम, जिल्हा परिषद सदस्य, सन्माननीय सर्व पंचायत समिती सदस्य, अधिकारी वर्ग आणि सर्व लाभार्थी. या ठिकाणी जरी दिव्यांग हा शब्द जरी असला, आपण दिव्यांग एखादा जन्मापासून आहेत, काही अपघातानंतर झालेले आहेत, परंतु आपण मनाने दिव्यांग नाही. कारण की आज आपल्याला माहिती आहे, आपल्या जी काही पाल्य आहेत याच्यामध्ये मला वाटतं बहुतेक पस्तीस असे शालेय विद्यार्थी आहेत. आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीने आपण शिक्षण द्यायचे आहे. कोणत्याही प्रकारची काही तुम्हाला अडचण लागली तर या ठिकाणी शिक्षण विभाग आहे किंवा तुम्ही पंचायत समितीशी तुम्ही संपर्क करू शकता. कारण की आज अपंग जे काही मागचे म्हणजे हे आहेत विद्यार्थी जे शाळेमध्ये चांगले शिक्षण घेऊन आज चांगल्या पदावरती कार्यरत आहे, त्यांना नोकरीमध्ये त्यांचं आरक्षण सुद्धा राहतं. आपल्या पोलीस आहेत तालुक्याचे मागे आरोग्य अधिकारी आहे, आता ते डॉक्टर आहेत, ते सुद्धा एक पायाने थोडे अपंग आहेत. परंतु सांगितल्याप्रमाणे आपण मनाने अपंग राहायचे नाही. आपले जे मुलं आहेत शाळेमध्ये जा जात आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने तुम्ही शिक्षण द्या. काही अडचण पडली तर नक्की तुम्ही पंचायत समितीशी संपर्क करा. आणि एक आपल्यामार्फत हे पण सांगायचं, मला वाटतं ते सिव्हिल सर्जनचा जर दाखला असतं तर यांना दर महिन्याला पेन्शनसुद्धा सरकारमार्फत मिळत आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा आपण एक आपण प्रयत्न करून, आमदार साहेब पण आहेत, एक सिव्हिल सर्जनचा जर दाखला भेटला तर आपल्याला दर महिन्याला त्यांना पेन्शनसुद्धा मिळतं. तर याच्यासाठी आपण सर्व सर्वांनी प्रयत्न करावेत. आणि या ठिकाणी संस्थेंना संस्थेमार्फत हे मला वाटतं दो दुसऱ्या तिसऱ्यांदा हे साहित्य वाटप होत आहे. नक्कीच आणखी सुद्धा जे काही दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आणखी आपल्याला कसं त्यांना पण या मोफत साहित्य वाटपचा लाभ देता येईल त्याच्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया. धन्यवाद.
दिलं जातं आणि अनेक साहित्य सुद्धा दिलं जातं आणि जे शिकल्यानंतर त्यांना पुढे नक्कीच फायदा होतो. तर तुम्ही इतर जे बाजूला कोणी घरात.
पंचायत समिती या हॉलमध्ये दिव्यांगांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम हा केंद्र शासनाच्या ए डी I P या योजनेअंतर्गत आपण इथे आयोजित केलेला आहे. या साहित्य वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व स्टेजवरील सर्व मान्यवर आणि इथे उपस्थित असलेले जे लाभार्थी आहेत ते सर्व, मी इथे जे अपंग जे लाभार्थी आलेले आहेत सर्व त्यांचे जे काही कुटुंबीय आले त्यांना माझी विनंती आहे की आपल्या घरामध्ये आपला सदस्य एखादा की जो अपंग आहे तर मला वाटतं त्या कुटुंबाने त्याला हिंमत द्यायची गरज आहे की काय नाही, तू घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीशी उभे आहोत, तुझी काय इच्छा आहे तिथे घेऊन जाण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, अशा प्रकारची हिंमत त्यांना आपल्याला द्यावी लागेल जे आज आज विद्यार्थी त्याच्यामध्ये आहेत. आणि जर आपण अशी मनामध्ये जिद्द ठेवली तर काय नाही करू शकतो. मी कधी कधी घरी थोडा वेळ मिळाला तर मोबाईल असं बघत असतो, तर काल दोन तीन असे व्हॉट्सअपला मी पाहिलं की त्याला पूर्ण तर दोन्ही पाय नाही, हात पण असं म्हणजे दोन्ही हातही नाही, असं म्हणजे एवढे अर्धे असं अपंगत्व, आपल्या देशातला ना तो परदेशातला व्यक्ती, पण तो स्विमिंगमध्ये त्यानं पार्टिसिपेट करतो, स्विमिंग पोहायच्या ह्याच्यामध्ये. आणि खरंच त्यांना ती एक अशी चेअर ठेवली असते उंच, आणि त्या चेअरवर तो असा जातो आणि तिथून तो जंप घेतो पाण्यामध्ये आणि पोहतो खूप स्पीडने. म्हणजे दोन्ही पाय नाही आहेत, दोन्ही हात नाही आहेत, हात आहेत पण म्हणजे असे अर्धे आहेत असं म्हणजे इथपर्यंत तो एवढं पोहतो, स्विमिंग करतो. तर खरंच ते म्हणजे आपल्याला म्हणावं लागेल की त्याची जिद्द किती आहे. तर तसं आपण कोणी खचून जाता कामा नये.
आमची पण पूर्णतः जबाबदारी आहे की आमच्या भागामध्ये असे जे दिव्यांग आहेत तर आमची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांच्यासाठी आपल्याला काय सुविधा शासनाकडून आणता येतील, त्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुढे घेऊन जाण्यासाठी सरकारकडून काय त्यांना आपल्याला काय निधी उपलब्ध करून देता देता येईल का, अशा प्रकारचे प्रयत्न हे आम्ही नक्कीच करूया. इथे फार वेळ काय भाषण करण्यासारखं फार मोठे हे नाही आहे, परंतु आता मी पाहिलं, आता ही छोटी मुलगी आहे, इथे छोटे आहेत मुलं, तर खरंच त्यांना कधी कधी ते शाळेमध्ये जात असतात तेव्हा इतरांसारखे आपण पण असलो पाहिजे असं त्यांच्या मनामध्ये त्यांना वाटत असतं. पण शेवटी कसं आहे की निसर्गाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, पण तरीसुद्धा सायन्स टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे की आपण ते करू शकतो. आपण डोळ्याचं ऑपरेशन करतोच ना, की तो समजा जन्मताच त्याला अंधत्व आलं असेल, पण त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती शस्त्रक्रिया करून आणि त्याला दिसतं, आपण अशा प्रकारचे सायन्स टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे, परंतु आपली आर्थिक परिस्थिती तशी नसल्यामुळे आपण ते नाही करू शकत. त्याला कितीतरी पैसे मोजावे लागतात आणि आपली घरची पण परिस्थिती तशी नसते, शेती थोडीफार तुटपुंजी आहे, कुठे रोजगारावर गेलो तर तिथे मजुरी तुटपुंजी आहे, तर त्यामुळे आपण ते करू शकत नाही. परंतु आम्ही सुद्धा प्रयत्न करू की जेणेकरून सरकारकडून, शासनाकडून अशा प्रकारचा निधी आपल्याला आणता येईल आणि ही जी काही मुलं आहेत, दिव्यांग मुलं आहेत किंवा आज जे काही लाभार्थी आहेत त्यांना काय मदत होईल तर ते नक्कीच प्रयत्न करूया. आणि ही केंद्र शासनाची योजना आहे, बरंचसं साहित्य आलेलं आहे. मी आता साबळे साहेबांशी बोलत असताना त्यांनी त्या तीन स्कीम मला सांगितल्या, एक आर व्ही वाय, हां वयोश्री, अशा तीन आहेत आणि A D A D I P याच्यामार्फत आज त्यांनी लाभार्थी एकाहत्तर सिलेक्ट केले होते, त्याच्यातलं मला वाटतं पस्तीस लाभार्थ्यांसाठी साहित्य आलेलं आहे. पुढच्या टप्प्यामध्ये जे उर्वरित आहेत त्यांना ते साहित्य येईल, त्यावेळेस सुद्धा आपण एकत्र येऊया आणि त्यांना ते वाटप करूया. आणि नक्कीच शासन दरबारी मी सुद्धा प्रयत्न करेन, इथे बसलेले सर्वच जे काही अधिकारी वर्ग आहेत त्यांच्याशी पण मी चर्चा करेन, त्यांच्या पण काही सूचना घेईन, त्यांचं पण मार्गदर्शन घेऊन आपण करूया. तर या प्रसंगी एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद.